नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे गुजरातचा फेमस गुजराती खिचु. ही जी रेसिपी आहे करायला अगदी सोपी आहे आणि तितकीच टेस्टी पण आहे. पारंपरिक पद्धतीने हा आपण खिचु बनवणार आहोत आणि ह्याच खिचूपासून गुजरातचे फेमस खिचियापापड बनवले जातात. तर हा जो खिचु आहे हा सकाळच्या किंवा संध्याकाळच्या ब्रेकफास्टसाठी अगदी उत्तम पर्याय आहे. तर चला पटकन बघून घेऊया यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. इथं मी एक वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे आणि एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे. पातेलं गरम झालं त्यानंतर त्यात आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यात आपल्याला ओवा टाकायचा आहे 1 चमचा आणि 2 हिरव्या मिरच्या इथे मी बारीक याचा ठेचा करून घेतला, म्हणजे बारीक ठेचून घेतलेला आहे. तुम्ही बारीक कटही करून घेऊ शकतात. त्यानंतर यात आपल्याला आपण ज्या वाटीने पिठी घेतली होती त्याच वाटीने पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर यात आपल्याला पापडखार किंवा बेकिंग सोडा टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे. पापडखार नसेल तर तुम्ही बेकिंग सोडा वापरला तरी चालेल. आणि ह्या पाण्याला उकळी यायला लागली की यात आपल्याला तांदूळाची जी पिठी आहे ती टाकून घ्यायची आणि पिठी व्यवस्थित स्प्रेड करून यावर 2 मिनिटांसाठी झाकण झाकून ठेवायचं आहे. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय जे आपली उकड आहे म्हणजे पाणी जे आहे ते उकडून तांदळाच्या पिठीवर आले. त्याच्यानंतर आपल्याला एका लाटण्याच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने जे आहे हा gujarati khichu आहे तो छान असा घेरून घ्यायचा आहे, म्हणजे हेटून घ्यायचा आहे. त्यात कुठल्याही प्रकारे गुठळी होता कामा नये. आता इथं जो आहे आपला gujarati khichu छान फुलून आला आहे. तर यात जवळपास अर्धी वाटी आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आणि पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपला जो खिचु आहे याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला छान घेरून घ्यायचं आहे. मौसूद असा हा खिचु तयार झालेला आहे. आता इथं मी एक प्लेट घेते. तुम्ही इथं ढोकळ्याची प्लेट घेतली जाडीची तरी चालेल किंवा साधी प्लेट घेतली तरी चालेल. तिला तेल लावून घ्यायचं आहे. तेलाचा हात लावल्यानंतर त्यावर जो आहे आपला खिचु स्प्रेड करून घ्यायचा आहे, म्हणजे छान पसरवून घ्यायचं आहे. दुसरीकडे कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले, त्यात ही प्लेट ठेवायची आहे आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला हा जो खिचु आहे तो पुन्हा एकदा स्टीम करून घ्यायचा आहे. आता 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपला जो खिचु आहे तो छान स्टीम झालेला आहे आणि आपला तयार आहे gujarati khichu. तर आता मी हा एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यावर आपल्याला चटणी टाकायची आहे, तिळीची, शेंगदाण्याची किंवा तुम्हाला अजून कुठली चटणी आवडत असेल ती टाकायची. मी यावर थोडासा पेरी पेरी मसाला टाकला होता आणि त्याच्यानंतर याच्यावर आपल्याला शेंगदाण्याचं तेल टाकायचं आहे. तर तयार आहे आपला गुजराती पद्धतीचा खिचु. आणि मघाशी सांगितल्याप्रमाणे याच खिचूपासून खिचियापापड बनवले जातात. तर याचं तुम्ही दुप्पट प्रमाण घेऊन याच्यापासून खिचियापापड पण बनवू शकतात. तर तयार आहे आपला gujarati khichu. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा व तसेच अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका व Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.